नाव सांग तुझं. अरे वा, छान ग. आणि मग तुमच्या घरामध्ये कोण कोण राहतं?
मम्मी, पप्पा, काकी, काकीचा पोर, बाबा आणि आई.
हा हा हा. अरे वा, छान ग, मस्तच. हा, आता माझ्याकडे बघ, इकडे बघ, तुला काय दाखवते. आता हे कोण आहे? दीदी. हा, दीदी काय करते? ह- हस हसते ना? हा, छान. आणि आता बघ, ही दीदी काय करते? नाराज आहे का आनंदी आहे? नाराज आहे. हम्म. आता मी तुला दोन दीदी दाखवते. हा, आता ही दीदी काय करते आणि ही काय करते? नाराज आहे. हम्म, छान. आणि ती बघा, आता हा कोण आहे? दादा आहे. दादाच्या हातामध्ये काय आहे? आईस्क्रीम. आणि आईस्क्रीम काय झालं ग? हे पडलं खाली. हुशार आहे ना?
सिंहाला पिंजऱ्यात अडकवला.
हा.
मुलांच्या
आजी,
हा
मातांसाठी.
आप्पा आणि पप्पा आणि मम्मी ना बार दीदी.
हा हा हा. अरे वा, छान.
हसते,
आणि
हसते. हा, आता ही
हा,
वयोगटानुसार तसेच
काय करते?
रडते,
कार्टून बनवणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्की सांगा.
रडते. आणि आता हे बघ, हे दोन दीदी आहेत ना,
ना
आता सोबत आणलेली वर्कशीट आपण फोटो काढू, फोटो
तर ते काय, ही काय करते
हसते,
प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू.
आणि ही रडते.
रडते.
तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू.
आता हा कोण आहे? दादा. हा, त्याच्या हातामध्ये काय आहे?
हा, आईस्क्रीम
आणि आईस्क्रीम काय झालंय?
पडलं खाली.
पडलं. आणि मग तो काय झाला?
चला आकृती करू.
नाराज झाला ना?
हा,
हा, त्याला दुःख झालं.
तिचं नाव आहे आठ गोट्या टाकायच्या आहेत
हा,
पप्पा पप्पा आमच्याकडे एवढं पैसे नाही ना, त्यासाठी पप्पा ना
आणि दुसऱ्या गटाला ग्लास उलटा करून त्यावर गोट्या ठेवायच्या आहेत. जो गट सर्वात जास्त गोट्या ग्लासच्या आत किंवा
पप्पाकडे पैसे नाही आहे?
नाही.
वर ठेवेल तो विजेता असेल.
लबाड आहे.
ही
भारी.
पण तिला खोकला चालता ना,
क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून
हा
तेव्हा पप्पांच्या जवळ तेवढंच पैसे होते ना,
ठेवू.
हा,
पप्पा तेवढा पैसे दिलं.
हो काय? सगळे दिले तुला दवाखान्यात जायला? भारी रे. मग मोठा झाले तू काय करशील?
चला आता पुढची आकृती करू.
मोठा झालो,
तिचं नाव आहे काही
हा
मोठा झालो.
नवीन शिकूया.
हा, शाळा शिकून झाली तू काय बनशील?
गोष्ट क्रमाने लावल्याने मुलांची समज वाढते
मलाच नाही माहित.
तुलाच माहित नाही.
आणि त्यातून त्यांची विचारसरणी विकसित होते.
मी
एक एक करून गटाला सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू. जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया.
हे कोण हे
तू आप्पा आप्पा कोण आहे?
गोल गोल अं, चौकन.
आजोबा लक्षातच नाही ना, आप्पाच बोलतो ना त्यामुळे.
आजोबा.
हा.
हे काय?
आणि
त्याला पोराला
हा
उंदराचं हे बघ, सांग. हा, वाघ नाही तो.
वाघ, सिंह,
हा, आणि मग काय दुसरा?
उंदीर.
उंदीर. मग इथं बघ.
उंदीर सी सिंह झोपलाय. सिंहच्या वाटणं झोपलाय.
हा, इथे
उंदीरला सिंहने सोडून दिलाय.
म्हटलं पण बाईंचा राहिला.
तो बघ.
उंदीरा उंदीरला सिंहने हातात पकडलाय.
आता पकडला. इथे काय?
उंदीर ला सोडून दिलाय.
हम्म, इथे
तर सिंहाला फसवलाय.
इथे उंदीर काय करतो बघ बरं.
उंदीर
जाळं तोडतोय ना.
उंदीर जाळ तोडतोय.
हा, इथे
ते
सिंह उंदीर उंदीर सिंह काय बोलतो उंदराला?
हं?
दोघी मित्र आले ना त्यात.
दोघे मित्र एक म्हणजे गप्पा करतात ते.
तीन, चार, दहा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
हा, काढ काढ तो काढ.
कर दोन शून्य मार, या बाजूने एक शून्य, त्या बाजूने एक शून्य मार. असं दे त्या बाजूला एक शून्य, दे त्या बाजूला शून्य.
हा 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 हा.
म्हणजे होत नाही. सगळा येईल मोबाईल मध्ये. चला ना, घेणार आहेत का पाठवणार आहे? मी तुम्हाला टाकते का नाही? नाही काय मॅडम करू का? काय काय काय? ही आहे माझी मावशी. हाय कर, हाय कर ना. वर वर जरा वर असा.